Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा तालुक्यातील गैहुपेंड येथे चित्रऋषी हरिपाठ मंडळ झाले दुर्गा मातेच्या उत्सवात तल्लीन. दारव्हा तालुक्यातील गैहुपेंड येथील नवदुर्गा उत्सव मंडळ नवरात्रोत्सवाची जय्यत सोमवार दिनांक बावीस तारखेपासून देवीच्या उपासनेची नवरात्रोत्सव सुरू झाले असून त्यामुळे भाविकांमध्ये आनंद उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. नवरात्रोत्सवानिमित्त गैहुपेंड गावातील एकोणतीस वर्ष पूर्ण झाले असून गैहुपेंड येथे दुर्गामातेची रोज आरती, हरिपाठ, कीर्तन अशा गजराने गैहुपेंडवासीय तल्लीन झाले असून नवदुर्गा उत्सव मंडळ दुर्गामातेच्या मंदिर परास परिसराचे रूप विद्युत रोषणाई आणि आकर्षक सजावटीने पालटून गेले आहे. नवरात्रोत्सव पर्वात या मंदिर परिसरात सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने दिसून येत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.